नानासाहेब धर्माधिकारी हे कर्तृत्ववान दूरदृष्टी असलेले व्यक्तिमत्व होते, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी व्यक्त केलं आहे. कर्वेनगर ते शिवनेर रस्त्याला महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब तथा नारायण विष्णू धर्माधिकारी पथ असे अनावरण शरद पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी शरद पवार यांना पद्मविभूषण व तीर्थरूप डॉक्टर आप्पासाहेब तथा दत्तात्रय नारायण धर्माधिकारी यांना पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा छत्रपती शिवाजी महाराज यांची 3.5 फुटांची प्रतिमा व मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. खासदार सुप्रिया सुळे, माजी मंत्री सुनील तटकरे यांसह धर्माधिकारी परिवारातील उमेश, सचिन, राहुल, अर्चना, स्वराली, श्रेयस हे आणि शार्वीय देशपांडे, सचिन दोडके, कुमार गोसावी, सायली वांजळे, दीपाली धुमाळ, दत्ता धनकवडे, काका चव्हाण यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. सर्वसामान्य माणसांवर उत्तम संस्कार, विचार देण्याचे काम, व्यक्तिमत्व घडवण्यासाठी नानासाहेबांनी उभे आयुष्य कष्ट केले, म्हणून त्यांचे नाव या रस्त्याला दिले आहे, असे सांगून पवार म्हणाले, माणसा माणसामध्ये बंधुत्व, प्रेम वाढत आहे. माणसाच्या या शक्तीचा उपयोग समाजातील अन्य घटकांच्या उभारण्यासाठी केला. सामूहिक शक्तीच्या माध्यमातून देश बलशाली व बलदंड करण्याची गरज आहे. ही गरज नानासाहेब धर्माधिकारी यांनी मांडली. तो वारसा आप्पासाहेब व सचिन धर्माधिकारी जपत आहेत. आप्पा धर्माधिकारी म्हणाले, चांगल्या विचारांची आज गरज आहे. विचाराने लगेच आयुष्य बदलत नाही. सातत्याने विचार व संस्काराची गरज असते. मन स्वच्छ असले पाहिजे तर सर्व स्वच्छ दिसेल, असेही ते म्हणाले. सुळे म्हणाले, स्त्री सदस्यांच्या शिस्तीची दाद देते. माझ्याकडे तुमच्यासारखी शिस्त नाही, मी बेशिस्त आहे. शिस्त शिकवण्यासाठी निवडणुकीनंतर आठवडाभर रेवदंडा येथे राहून शिस्त शिकणार.
संबंधीचा विचार देऊन त्याचं व्यक्तिमत्व घडवण्याच्यासाठी उभं आयुष्य ज्यांनी प्रयत्न केले, कष्ट केले, त्या नानासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या या नावानं आज हे नामकरण या ठिकाणी होतं आहे. मी नानासाहेबांच्या काही अशाच कार्यक्रमाच्यासाठी यापूर्वीसुद्धा उपस्थित होतो. मला आठवतं आहे की चिंचवडला असाच प्रचंड जनसमुदाय होता आणि नानासाहेबांचे विचार त्या ठिकाणी ऐकायची संधी मिळाली. असंच एकदा रेवदंड्याला सुनील तटकरे आणि बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांनी असाच एक मोठा सोहळा केलेला होता. तिथेही नानासाहेबांचे विचार ऐकण्याची संधी मला मिळाली. सचिन धर्माधिकारी, अन्य सहकारी आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. रायगड जिल्हा हा एक वेगळा जिल्हा आहे. शिवछत्रपतींची राजधानी म्हणून रायगडची ओळख इतिहासामध्ये केली जाते.
हातामध्ये मिळालेलं राज्य, कर्तृत्वानं उभं केलेलं राज्य हे आपल्या कुटुंबाचं राज्य अशा प्रकारचा विचार शिवछत्रपतींनी उभ्या आयुष्यात कधी कृतीमध्ये आणला नाही. या देशामध्ये अनेक राज्य होऊन गेली. दिल्लीमध्ये मोगलांचं राज्य झालं, कुठं आदिलशहाचं राज्य झालं, कुठं यादवांचं राज्य झालं, अन्य बहामनी राज्य झालं. अनेकांच्या नावानं, त्यांच्या कुटुंबाच्या नावानं राज्याचा परिचय या देशाच्या इतिहासामध्ये आहे. पण शिवाजी महाराजांचं राज्य भोसल्यांचं राज्य म्हणून हे कधी ओळखलं गेलं नाही. रयतेचं राज्य, हिंदवी स्वराज्य, या देशाच्या प्रत्येक माणसाचं हे राज्य, हे सूत्र शिवछत्रपतींनी कृतीमध्ये आणण्याच्या संबंधीचा प्रयत्न केला. आणि त्याच रायगड जिल्ह्यामध्ये कर्तृत्ववान माणसांची सुद्धा मालिका जन्माला आली. सबंध देशामध्ये भूमी, जमीन ही समाजाच्या मालकीची हा संदेश द्यायचा काम विनोबा भावेंनी केलं. ते विनोबा भावे रायगड जिल्ह्यातलेच. या देशाच्या अर्थकारणाला एक नवी दिशा देणारे या देशाचे पहिले अर्थमंत्री डॉक्टर CD Deshmukh हे सुद्धा रायगड जिल्ह्यातलेच होते. आणि सामान्य माणसाच्यातलं स्वत्व जागं करून सद्विचाराची पेरणी करण्याच्या संबंधीची महान कामगिरी उभ्या आयुष्यामध्ये ज्यांनी केली त्या आदरणीय नानासाहेब धर्माधिकारी याच रायगड जिल्ह्यातले. आणि अप्पासाहेब धर्माधिकारी की जी
सचिन धर्माधिकारी एक आठवडा राहणार आहे, कारण का मी स्वतः इतकी बेशिस्त आहे की मला वाटतं एक आठवडा तुमच्या सगळ्यांबरोबर येऊन रेवदंड्याला राहायची गरज आहे. पण अतिशय चांगल्या पद्धतीने आपण एक सामाजिक समतोल ठेवून, अध्यात्मक आणि समाजकाम याचा समतोल ठेवून आज राज्यात, देशात ज्या गोष्टींची गरज आहे हे सातत्याने गेले 50-60 वर्ष हे धर्माधिकारी कुटुंब करता, याचा खरंच मला मनापासून आनंद आणि समाधान वाटतं. शतकात आजच्या जगात आश्चर्यही वाटतं, थोडा धक्काही बसला. मी त्यांना विचारलं की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ज्या समाजाला शिकवता तेखाचं एखादी पुस्तक किंवा CD किंवा असं काय असेल तर मला जरूर द्या की मला ते ऐकायला आणि वाचायला आवडेल. त्याच्यावर ते म्हणले आम्ही असलं काही करत नाही. आणि त्याच्यावर ते मला म्हणाले ज्याचा माल चांगला असतो ना त्याचा माल खपवायला त्याला जाहिरात करायला लागत नाही. मला वाटतं अर्थातच तुमच्या आजोबांचा आमच्या वडिलांवर बरंच काहीतरी शिक्षण दिसतंय किंवा त्यांचे संस्कार आमच्या वडिलांवरही झालेले दिसत आहेत.
तटकरे म्हणाले, धर्माधिकारी यांच्या विचारांमुळे सर्व नागरिकांना आध्यात्मिक बळ मिळाले. नवी पिढी घडवण्याचे काम हा परिवार करत आहे.
सेवा करण्याची संधी त्या निमित्ताने मिळाली. रायगड भूषण पुरस्काराने त्यांना मी नाही सन्मानित केलं तर त्या पुरस्काराची उंची वाढवली जाऊन त्यावेळेला मला त्यांच्या चरणी नतमस्तक होण्याची जी संधी मिळाली, गेल्या 30 वर्षात मला पाठीमागे कधी वळून पाहावं लागलं नाही. आज स्वच्छता अभियान आणि विशेष करून अलीकडच्या कालावधीमध्ये स्मशानभूमीमध्ये सुद्धा स्वच्छता करण्याचं एक फार मोठं अभियान डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून घेतलं गेलं. महाआरोग्य शिबिर या देशातलं ज्याची ग्रीनिज बुकामध्ये नोंद झाली, असं महाआरोग्य शिबिर केवळ आणि केवळ या प्रतिष्ठानच्या माध्यमातून होऊ शकतं. तेही ताई मगाशी तुम्ही या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे अतिशय काटेकोर शिस्त, कुणालाही कुठल्याही पद्धतीचं दुणेपणा वागणार नाही आणि प्रचंड उपस्थितीमध्ये झालेल्या त्या महाशिबिरास अनेकांचा उदंड प्रतिसाद मिळाला, पण अनेकांच्या त्यांना व्याधीतून मुक्तता मिळाली ती पद्मश्री अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या त्या विचारधारेच्या माध्यमातून मिळाली. आज स्वच्छता अभियानाचं ढोल देशभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती वाजवलं जात आहे, पण या प्रतिष्ठानच्या मार्फत स्वच्छता अभियानाचं कार्य इतक्या मोठ्या प्रमाणावरती केलं जातं. साहेब, 4 दिवसापूर्वी आपल्या रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील गारंबी धरणाचं गाळ उपसण्याचं काम या स्त्री सदस्यांनी केलं. राज्य सरकारने किती जलयुक्त अभियान केलं तरीसुद्धा या स्त्री सदस्यांनी जे काही काम केलं आहे त्याची तुलना कुठल्याही अभियानाशी होत नसू शकत नाही, असं आज त्या ठिकाणी झालेलं काम आम्हाला पाहायला मिळू शकतं आहे. स्मशानभूमी स्वच्छ करण्याचा एक वेगळं अभियान या धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जात आहे. याचा अर्थ नाही आज केंद्र आणि राज्य सरकार यांच्या करत असलेल्या योजना, त्या योजनांच्या पलीकडे जाऊन देशाच्या राज्याच्या गरजा नव्या पिढी घडवण्याचं एक सामर्थ्य आज पद्मश्री अप्पासाहेबांच्या विचारधारेतून आम्हाला सर्वांना मिळत आहे. आणि बैठकीच्या माध्यमातून दिले गेलेले विचार, त्याच्यातून झालेलं निरूपण.